श्री गणेशाय नमः. अगोदरच्या गोष्टीमध्ये आपण काय ऐकलं, कोण सांगणार मुलांनो? या अगोदरच्या गोष्टीमध्ये आपण कोणती गोष्ट ऐकली, कोण सांगणार? हात वर करा बघू. अच्छा, ऋषी तू सांगतो, सांग. अगोदरच्या गोष्टीमध्ये काय ऐकलो आपण, कोणती गोष्ट ऐकलो? गणपती बाप्पाचं लग्न, बरोबर. आपण अगोदरच्या गोष्टीमध्ये गणपती बाप्पाचं लग्न कसं झालं त्याबद्दल ऐकलो. बरं, आता सांगा, गणपती बाप्पाच्या पत्नी म्हणजे बायकाचे नाव काय आहे, कोण सांगणार? अजून सांगतोस? हां, सांग, काय आहे? रिद्धी सिद्धी, बरोबर. गणपती बाप्पाच्या बायकांचे नाव रिद्धी सिद्धी. मग त्यांना मुलं होते, त्या मुलाचे नाव काय? आता अण्णा तू सांग, काय त्या मुलांचे नावं? हां हां शुभ लाभ, बरोबर. शुभ लाभ हे गणपती बाप्पाच्या मुलांचे नाव आहे. असं अगोदरच्या गोष्टीमध्ये आपण ऐकलं. आज आपण एक नवीन गोष्ट ऐकू, कुबेराची. कुबेराचा कुबेर कोण होता माहीत आहे का कोणाला? बरं, तिच्या अगोदर मला सांगा, रावणाच्या भावाचे नावं काय आहेत? रामायणामध्ये कथा आहे ना, रावणाच्या भावाचे नाव काय आहेत, कोण सांगणार? हां हां ऋषी तू सांगतो, सांग सांग, काय नाव आहेत? हां हां कुंभकर्ण आणि बिभीषण हे रावणाचे भाऊ आहे. मग रावणाला आणखीन एक भाऊ आहे, त्यांचं नाव काय कुणाला माहीत आहे? अदू तू सांगू शकतोस? नाही? बर, हा ना, तुला माहीत आहे? नाही, तुला पण माहीत नाही. रावणाला आणखीन एक भाऊ होता, त्याचं नाव माहीत नाही, तुला पण माहीत नाही? बरं बरं, मी सांगतो मग. रावणाला आणखीन एक भाऊ होता, त्याचं नाव आहे कुबेर. कुबेर हा रावणाचा मोठा भाऊ. सुरुवातीला अगोदर लंका जी आहे ती कुबेराची राजधानी होती. कुबेर लंकेत राहत होता. नंतर परंतु रावणाने काय केलं, कुबेराला तो मोठ्या भावाला म्हणाला की मी लंकेत राहणार, तू इथून निघून जा.
मी लंकेत राहणार. मग शेवटी कुबेर मोठा होता, ठीक आहे म्हणाला, रावणा तू इथे राहा. मग त्यांनी कुबेराने लंका ही रावणाला दिली आणि कुबेर निघाले. मग आता राहावं कुठे राहावं कुठे म्हणत निघाले. शेवटी ते हिमालयात गेले, ते महादेवाकडे गेले. ते महादेवाचे मोठे भक्त होते. कुबेर हे महादेवाचे फार मोठे भक्त होते. मग ते कुबेर जे आहेत महादेवाकडे गेले. मग महादेवाला सर्व वृत्तांत सांगितला. मग महादेव म्हणाले, ठीक आहे, काही चिंता करू नको. इथं हिमालयामध्ये एक अलकापुरी आहे, अलकनंदा पण म्हणतात तिला. अलकापुरी एक शहर आहे, तिथे तू राहा. म्हणून महादेवानी अलकनंदा आणि अलकापुरी, तिला अलकापुरी पण म्हणतात, तिथं कुबेराला राहण्यासाठी सांगितले आणि कुबेर तिथे राज्य करू लागले. कुबेर हे यक्षाचे पण यक्षाचे राजा आहेत. मग महादेवाची ते भक फार भक्ती करत होते. कुबेर महादेवाचा मोठा भक्त होता. मग काय केलं महादेवाने, त्यांना त्या कुबेराला खजिनदार बनवलं. म्हणजे धन दौलत, म्हणजे आपण म्हणतो ना देवाचे जे देवाचे जे धन आहेत किंवा सर्वांचे जे धन आहे त्याचा तो राजा बनला, खजिनदार बनला. आता आपल्या आपण बघा सध्याच्या युगामध्ये पैसा कुठं असतो? बँकेत असतो. तशा प्रकारे हे कुबेराचे कुबेर जे आहेत ते देवाचे आणि बाकी सर्वांचे पण ते खजिनदार बनले आणि धन दौलताचे ते राजा झाले. म्हणून जर कुणाला धन दौलत पाहिजे असेल तर आपण कुबेराची पूजा करतो. कुबेराला जर प्रसन्न केलं तर धन दौलत मिळते. हे कोण केलं? महादेवाने आपल्या मित्राला कुबेराला खजिनदार बनवलं. मग एक दिवशी काय झालं की कुबेराला वाटलं की आपण माता पार्वती आणि महादेवाला जेवायला बोलावं अलकापुरीला. मग ते कैलासावरती आले आणि महादेवाला प्रणाम केला, मातेला प्रणाम केला आणि कुबेर म्हणाले, हे देवा, आज तुम्ही मातेसहित आमच्याकडे भोजनाला यावं. हां, मी चांगल्या प्रकारचं भोजन बनवतो आणि तुम्ही आमच्याकडे भोजन करावं. मग महादेव काय म्हणाले, हे बघ म्हणे कुबेरा, मला आता ध्यानाची वेळ झालेली आहे, समाधीची वेळ झालेली आहे, आता मी काय येऊ शकत नाही. मग पार्वती काय म्हणाली, माता काय म्हणाली, महादेव येत नाही तर मी पण येणार नाही. मग मग काय करावं? मग महादेव म्हणाले, असं कर कुबेरा, तू हे गणपती बाप्पाला घेऊन जा.
गणपती बाप्पा आहे तिथे कैलासावरती, त्याला घेऊन जा आणि त्यांना भोजन दे, जेवण दे. मला आता माझी ध्यानाची वेळ झालेली आहे, समाधीची वेळ झाली आहे, मी आता समाधी समाधीमध्ये बसणार आहे आणि तू आता गणपती बाप्पाला घेऊन जा. मग शेवटी काय झालं, नाविलाज झाला की कुबेराला कुबेराला वाटलं की ठीक आहे, आता कर करणार काय. आता काय होतं बघा, म्हणून एक मोठा राजा असतो, मुलांना ध्यान देऊन ऐका, एक मोठा राजा असतो आणि तिच्याकडे दान मागण्यासाठी एक भिकारी जातो आणि भिकारी काय म्हणतो, राजा मला फक्त जेवायला दे, मला फक्त जेवायला दे. अशा प्रकारची परिस्थिती. कुबेराला वाटलं की एवढा मोठा मी धनाचा राजा आहे, दौलतीचा राजा आहे, खजिनदार आहे आणि आता हे गणपती बाप्पा छोटे, आता यांना कसं जेवण घालायचं, किती जेवण घालणार, किती खाणार हे गणपती बाप्पा, असा त्या कुबेराला गर्व आला. अशाच प्रकारचा एक गर्व कुणाला आला होता, राजा बळीला आला होता. जेव्हा वामनदेव त्यांनी तीन पावलं जागा मागितली कुणाकडे, बळीराजाकडे. ती एक मोठी कथा आहे, ती नंतर आम्ही केव्हा आपण केव्हा तरी ऐकू, केव्हा तरी मी सांगेन. तर इथे काय झालं की कुबेराला वाटलं की मी एवढा मोठा खजिनदार, एवढा मोठा धनदौलतीचा मालक आणि हे गणपती बाप्पा तर छोटे, यांना किती जेवण जाणार, असा तो गर्व आला. ठीक आहे, नाविलाजाने काय केलं, गणपती बाप्पाला तो घेऊन अलकापुरीला गेला आणि चांगल्या प्रकारचं जेवण बनवलं होतं. मग एक छोटीशी थाळी आणली, मोठी नाही, एक छोटीशी थाळी. आता गणपती बाप्पा किती खाणार, लहान आहेत गणपती बाप्पा. मग एक छोटीशी थाळी आणलं, त्या थाळीमध्ये भोजन आणलं. भोजन चांगलं केलं होतं त्यांनी कुबेरानी. मग जेवायला दिले. मग छोटी थाळी ती तर गणपती बाप्पानी केव्हाच खाऊन टाकली. मग आणखीन मोठी थाळी आणली, मोठ्या थाळीमध्ये जेवण आणलं, मग ती पण संपवली. असं करत करत गणपती बाप्पा काही उठायला तयारच नाहीत. पुष्कळ म्हणजे जेवण आणत होते कुबेर, घरात जितकं जे बनलं होतं ते आणत होते, ते गणपती बाप्पाला देत होते. गणपती बाप्पा सर्व जेवण फस्त करत होते. मग शेवटी काय झालं, कुबेराच्या घरातलं प सर्व सर्व अन्न संपलं. मग त्यांनी काय केली, आपल्या अलकापुरी राजधानीमध्ये दौंडी पेटवली की ज्या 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 घरामध्ये जेवण बनलेलं आहे ते सगळं घेऊन या. मग सगळे प्रजा जी आहे अलकापुरीतली जेवण घेऊन आले गणपती बाप्पाला.
मग एक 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 असं येत होते सर्वजण, मोठमोठी थाळ्या थाळीमध्ये जेवण घेऊन येत होते. गणपती बाप्पा ते सर्व ग्रहण करत होते. मग शेवटी अशी परिस्थिती झाली की अलकापुरीतलं पण अन्न संपलं, अलकापुरीतलं पण अन्न संपलं, परंतु गणपती बाप्पा उठायला तयार नाहीत. आता काय झालं, मग कुबेराला फार लाज वाटली, कुबेराची फजिती होईल. आता एक छोटासा बालकाला आपण जेवण घालू शकत नाही, एवढा मोठा मी देवाचा खजिनदार, एवढं धनदौलत माझ्याकडे आहे, तरीसुद्धा एक छोट्या गणपतीला मी जेवण देऊ शकत नाही, ही शर्मेची गोष्ट आहे असं कुबेराला वाटलं. पण करणार काय? कुबेराच्या घरातलं अन्न संपलं, अलकापुरीतलं अन्न संपलं. मग आता काय करा म्हणे, आपण आता महादेवाकडे जावं आणि कैलासावरून अन्न आणावं, कैलासावर जावं, कैलासावरनं अन्न आणावं आणि गणपती बाप्पाला देवा असं करून कुबेर कुठे आले? कैलासावर आले. मग कैलासावर आल्यानंतर महादेवाला त्यांनी सर्व हकीकत सांगितली. पार्वती माता पण होती, ऐकत होती. मग महादेवाला विनंती केली, म्हणलं हे मित्रा माझी लाज राख म्हणे आता, की गणपती बाप्पा त्याची भूक भागतच नाही, माझ्या घरचं अन्न संपलं, अलकापुरीतलं अन्न संपलं, आता कैलासावर काही अन्न असलं तर मी घेऊन जातो आणि गणपती बाप्पाला देतो, असं कोण कुबेर महादेवाला म्हणाले आणि महादेवाची प्रार्थना केली त्यांनी. मग महादेवान महादेव काय पार्वतीकडे पाहिले, मग पार्वतीकडे एक इशारा केले. मग पार्वती माता काय केली, आत गेली घरामध्ये आणि एक चार पाच लाडू, ते गणपती बाप्पाला फार प्रिय असतात, चार पाच लाडू आणले आणि मग ते कुबेराला दिले. मग कुबेराला आश्चर्य वाटलं, गणपती बाप्पा एवढं जेवण केले, आता हे चार पाच लाडूचं काय होणार, या चार पाच लाडूनं गणपतीची भूक कशी भागेल माहीत नाही. ठीक आहे म्हणे, आता जे दिलं ते घ्यावं म्हणून ते चार पाच लाडू घेतले कुबेर आणि परत अलकापुरीला आले. मग गणपती बाप्पाचं चाललंच होतं जेवण, एक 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 अलकापुरीतले लोक येत होते, भोजन देत होते, सगळे संपले मग अलकापुरीतलं. मग शेवटी काय केलं, एका थाळीमध्ये हे चार पाच लाडू जे पार्वती मातेने दिले होते ते गणपती बाप्पाला दिले. मग गणपती बाप्पाने ते लाडू खाल्ले. लाडू खाल्ल्यानंतर त्यांना स चव समजली की हे माता पार्वतीचे लाडू आहेत. मग चार पाच लाडू खाल्ल्यानंतर गणपती बाप्पाचं पोट भरलं, मोठी ढेकर दिली, पोटावरून हात फिरवला असा आणि पाणी प्यायले आणि उठले.
आणि कुबेराला फार चमत्कार वाटला की माझ्या घरातलं अन्न, पूर्ण को अलकापुरीतलं अन्न खाऊनसुद्धा गणपती बाप्पाचं पोट भरलं नाही, परंतु हे चार पाच लाडूनं कसं पोट भरलं? जे का असू दे, जाऊन असू दे म्हणे. मग शेवटी गणपती बाप्पानी कुणाचा, कुबेराचा निरोप घेतला आणि ते कैलासावरती आले. अशा प्रकारे कुबेराचं काय गर्वहरण झालं. गर्व कुबेराला फार गर्व आला होता की माझ्यासारखा श्रेष्ठ नाही, मी मोठा खजिनदार, मी देवाचा खजिनदार, माझ्याकडे धन दौलत आहे, माझ्याकडे एवढा पैसा अडका आहे आणि मग फक्त गणपती बाप्पाचं जेवण त्यांनाच जेवण द्यायचं, किती खाणार गणपती बाप्पा, अशा प्रकारचा मोठा गर्व आला होता. मग त्या गर्वाचं हरण कोण केलं? गणपती बाप्पाने केलेलं आहे कुबेराचं. म्हणून हिच्याहून काय धडा घ्यायचा आपण सर्वांनी मुलांनो, काय धडा घ्यायला पाहिजे की आपण कशाचाही गर्व करू नये. ठीक आहे, तुम्हाला ज्ञान आहे, तुमच्याकडे संपत्ती आहे, पैसा अडका आहे, थोडी शक्ती आहे, ताकद आहे, ठीक आहे, पण असं म्हणू नये की मग मी सर्वात श्रेष्ठ, मीच धनवान, मीच हुशार. आता तुम्ही शाळेमध्ये क्लासमध्ये पहिला नंबर येता समजा, तर असं समजू नका की मी सर्वात हुशार. तुम्ही ज्यावेळेस ही शाळा सोडून दुसऱ्या वेळेस म्हणजे कुठे कॉलेजमध्ये जाता, त्यावेळेस दुसरी मुलं येतात, त्यावेळेस तुम्ही पाहाल तुमच्यापेक्षा पण हुशार मुलं पुष्कळ आहेत. म्हणून कोणीही गर्व करू नये, कोणीही हे समजू नये की मी सर्वात श्रेष्ठ आहे, मी सर्वात धनवान आहे, माझ्याकडे एवढ्या मोठ्या कार आहेत, माझ्याकडे एवढी संपत्ती आहे, माझ्याकडे एवढी शेतीवाडी आहे, माझ्याकडे एवढे बंगले आहेत, किंवा मी ह्या पदावरती आहे, मला ही मोठी नोकरी आहे, मी क्लास वन ऑफिसर आहे, अशा प्रकारचा कोणताही गर्व करू नये. या या सृष्टीमध्ये किंवा या पृथ्वीवरती एकापेक्षा एक हुशार आहेत, एकापेक्षा एक श्रीमंत आहेत. तुमच्याकडे समजा दोन बंगले असले तर कित्येकाकडे दहा बंगले आहेत, कित्येकाकडे तर पुष्कळ बंगले आहेत. तुमच्याकडे करोडो संपत्ती आहे, परंतु काही जणांकडे अब्जा अब्जावधी संपत्ती आहे. म्हणून कोणीही आपण गर्व करू नये. ह्या गोष्टीवरनं हे शिकायला पाहिजे की मीच सर्वश्रेष्ठ असं म्हणू नये. आता पुढची गोष्ट आपण बघू की हुशार आहात आपण, बुद्धिवान आहात, परंतु त्या बुद्धीचा वापर त्या बुद्धीचा वापर आपण कुठे करावा, कसा करावा, ह्याचा विवेक पण असावा लागतो. हुशार असूनसुद्धा जमत नुसतं हुशार असून फायद्याचं नसतं. कधी कधी त्या बुद्धीचा वापर, त्या ज्ञानाचा वापर योग्य वेळी योग्य ठिकाणी चांगल्या प्रकारे नाही केला, दुसऱ्या गोष्टीमध्ये जास्त त्याचा वापर केला तर हीच बुद्धी, हीच हुशारी तुमच्या नाशाला कारण ठरते. अशा प्रकारची गोष्ट आपण आता पुढच्या वेळेस पाहू. आता येथेच हे सत्र संपवतो, हा भाग संपवतो. पुढच्या वेळेस आपण बघू की बुद्धीचा चांगल्या प्रकारे कसा वापर करावा. चांगल्या प्रकारे वापर नाही झाला तर तीच बुद्धी, तीच हुशारी आपल्या नाशाला कारण ठरते. हे पुढच्या आपण भागामध्ये बघू.